परिणाम किंवा पडसाद पालघर जिल्ह्यामध्ये आपल्याला झालेले दिसत आहेत का?
एकतर हितेंद्र ठाकूर आणि त्यांचे तीन आमदार, म्हणजे त्यांच्या सकटचे त्यांचे तीन आमदार, हे कोणाला मतदान करत असतात राज्यसभा आणि विधान परिषदेत याच्यावर बरीच काही गणितं अवलंबून राहतात. अपक्ष म्हणजे खरं तर त्यांचा पक्ष आहे बविया, पण ते कोणालाही आपलेसे वाटू शकतात आणि ते त्यांच्या त्यांच्या ठिकाणच्या योजना मंजुरीसाठी वगैरे त्या पद्धतीचे निर्णय घेऊन सत्तेतल्या पक्षाला नेहमी बाहेरून मदत करतात. पवार साहेबांशी त्यांचे अत्यंत उत्तम संबंध आहेत असं म्हणतात. गेल्या काही दिवसात त्यांची देवेंद्र फडणवीस यांच्याशीही मैत्री झाली होती अशीही चर्चा आहे. यावेळेला भारतीय जनता पक्षाने या तिन्ही जागांवर स्वतःचं अस्तित्व आणण्यासाठी बऱ्यापैकी शकला लढवल्या. त्यात विवेक पंडितांच्या मुलीची उमेदवारी किंवा त्यांना थेट आव्हान, त्यांच्या मामेभावाला घेणं, या सगळ्याचा परिपाक या निवडणुकींवर झालेला दिसतो. कोणत्याही अत्यंत महत्त्वाच्या नेत्यावर अशा पद्धतीचे आरोप होणं हे चुकीचं आहे. विनोद तावडे यांना जे काय भोगावं लागलं किंवा त्यातलं जे काय सत्य असेल, आज शरद पवारच त्यांच्या समर्थनासाठी समोर आले आणि म्हणाले की नाही, विनोद तावडे यांना मी ओळखतो आणि विनोद तावडे असं काही करणार नाहीत. फक्त ह्या संपूर्ण प्रकरणाची चौकशी झाली पाहिजे. भारतीय जनता पक्ष पार्टी विथ डिफरन्स म्हणून ओळखला जातो. भारतीय जनता पक्षाने नक्की काय घटनाक्रम झाला याची माहिती समोर आणली पाहिजे. त्याशिवाय जनतेचा या संपूर्ण प्रक्रियेवरचा आणि मतदानाच्या पावित्र्याबद्दलचा विश्वास कायम राहणार नाही.
खरं, आपण अगदी नेमक्या शब्दामध्ये लोकांना.